प्रेक्षकांनो, pinkichavijayaso या मालिकेत आज खूप मजा आली आहे. खरंच छान दाखवलंय त्यांनी आज. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता या सुशीलाबाई ते सगळे एअरपॉड्स पिंकीजवळ देतात आणि म्हणतात, तुझ्याच्याने काही होणार नाहीये, ही युती बीती आपली संपली, आता काय करायचं ते मी करल. पिंकी त्यांच्या मागे मागे जाते आणि म्हणते, असं काय करता सासूबाई, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना सुरेखा मावशीला दूर ठेवल बापूसाहेबांपासून, मी ठेवलं की दूर. आता या सुशीलाबाई म्हणतात, हा तू ठेवलं दूर, पण साहेब चिडले ना माझ्यावर, आता त्यांना कसं म्हणू मी. पिंकी म्हणते, तुम्ही मला एक चान्स द्या ना सासूबाई, मी सगळं काही नीट करल बघा, उद्या मी तुम्हाला चान्स देईल, सुरेखा मावशीला मी माझ्यासोबत घेऊन जाईल. पण सुशीलाबाई म्हणतात, माझा काही तुझ्यावर विश्वास नाहीये. पिंकी हात जोडते आणि म्हणते, प्लीज प्लीज द्या ना मला एक चान्स, मी सगळं काही व्यवस्थित करेल बघा, मी सुरेखा मावशीला घेऊन जाईल उद्घाटनाला, मग तुमच्याकडे भरपूर येळ असेल, मग तुम्ही बापूसाहेबांना मनवा, पण तेवढं ते पाणी बिनी प्या, म्हणजे त्याच्यावर राग नका काढू पाण्यावर. मग आता या सुशीलाबाई म्हणतात, नक्की करशील का, एक चान्स देते मी तुला. आणि येडी का खुळी तू, तुला काय वाटलं मी पाणी पिणार नाही, ते मी तुला उगा आपलं धमकवायला सांगितलं होतं, म्हणजे तू काहीतरी करशील ना. तर सुशीलाबाई हसतात आणि निघून जातात. मग पिंकी म्हणते, वा सासूबाई, तुम्ही माझ्या सासूबाई शोभता गड्या. या पिंकीला कोणी मामा बनवत असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या सासूबाई. पिंकी जाम खुश होते तिची आणि सुशीलाबाईची युती कायम आहे म्हणून. पण या दोघींचं बोलणं ऐकलंय चित्राने. <laughs> आता पुढे बघा मजा येते. आता या संग्रामने त्याच्या एका माणसाला टेक्निशियन म्हणून पाठवलंय त्या शौचालयाच्या उद्घाटनाच्या तिथे, आणि त्याला सांगितलं की बटन दाबलं की ती पिंकी मेली पाहिजे. आणि हे सगळं तो आता त्याच्या आईला सांगतो की आई आता आपलं काम फते झालं बघ. आता लगेच सुरेखा म्हणते, संग्राम मी तुला काम सांगितलं आणि तू केलं नाही असं कधीच होत नाही बघ, तू मला सांगितलं होतं त्या पिंकीला हलक्यात घेऊ नको, पण मी तुझं ऐकलं नाही. पण आता ही पिंकी आपल्या रस्त्यातून गेली ना की सुशीलाला आपल्याला अलगद बाहेर काढता येईल. आणि हे दोघंही एकमेकांच्या हातात हात घालतात, म्हणजे आता हे काम पक्क. पण आता इथे डॉल्बी आलाय या पिंकीच्या खोलीत आणि म्हणतोय, अहो वहिनी हे हातकडी तुम्ही सामानात मागवली होती का? पिंकी म्हणते, हळू बोला जरा, धनी झोपलेले आहेत. युवराज म्हणतो, जागच आहे आम्ही, काय करणार आहे तुझी वहिनी कोणास ठाऊक. डॉल्बी म्हणतो, मला पण माहिती नाही, तुला माहिती आहे का रे दादा? आता युवराज म्हणतो, काय करणार आहे कारभारीन, तुमच्या मनात काय ते सांगा. पिंकी म्हणते, धनी कळल ना तुम्हाला. युवराज म्हणतो, ते आम्हालाच निस्तरावं लागतं, मग आमच्याच अंगलट येतं, काय करणार आहे सांगता का नाही तुम्ही. आता डॉल्बीला या पिंकीच्या पायाजवळ खेळणं सापडतं, छोटंसं बदक. डॉल्बी विचारतो, हे काय आहे वहिनी? पिंकी म्हणते, ते तुमच्या दादालाच विचारा. ते युवराज गपचूप बसतोय. डॉल्बी म्हणतो, ए दादा अरे काय बदक, तुमच्या खोलीत कोणी लहान पोरगं आहे का खेळण्या खेळायला? पिंकी आणि युवराज दोघेही जरा लाजल्यासारखे होतात. पिंकी म्हणते, हे बघा डॉल्बी भाऊजी तुमच्या दादालाच विचारा, मी चालले. पिंकी निघून जाते. डॉल्बी म्हणतो, ए दादा अरे बदक काय करतंय तुमच्या खोलीत? युवराज म्हणतो, ये इथं बस. आता डॉल्बी तिथे बसतो. मग युवराज त्याला टपली हाणतो आणि म्हणतो, नसत्या चौकशा कशाला करतो रे तू, जा चल निघ इथून. डॉल्बी म्हणतो, अरे चिडतो कशाला, नुसतं विचारलं मी तुला बदक कशासाठी आहे. पण आता तो पुन्हा बाहेर येतो आणि पिंकीला म्हणतो, वहिनी सांगा ना, दादा काही सांगे ना, हे बदक काय करतंय तुमच्या खोलीत?
या डॉल्ब्याला खरंच खूपच उत्सुकता सुटली आहे, काय आहे नेमकं ह्या बदकाचं रहस्य. पिंकी म्हणते तुम्ही तिथे बसा बरं भाऊजी, तुमच्या दादालाच विचारा, ते मला नाही माहिती. आता सुशीलाबाई आल्या त्यांच्या रूमच्या खाली आणि फोनवर बोलताय, काय गं ये आता काय करायचं. पिंकी म्हणते अहो सासूबाई तुम्ही हॉलमध्ये तरी या ना. डॉल्बीला वाटतं पिंकी त्याच्याशीच बोलतीये. डॉल्बी म्हणतो अहो वहिनी मी हॉलमध्येच बसलोय ना, मला काही म्हणल्या का तुम्ही? पिंकी म्हणते नाही नाही भाऊजी तुम्हाला काही नाही. मग सुशीलाबाईंना ती म्हणते इकडे या ना सासूबाई. मग आता डॉल्बी म्हणतो तुम्ही दोघी एकमेकींशी बोलताय का? पिंकी आणि सुशीलाबाई दोघी एकसाथ म्हणतात अरे नाही रे. आणि मग सुशीला म्हणतात नाही रे लेका, अरे तुझे कान वाजत असतील, मी आपलं असंच काहीतरी चालू आहे माझं. आता पिंकी म्हणते सासूबाई आता कांगावा करा माझ्या नावानं की तू काहीच केलं नाही घाटवाडीच्या पोरी असं तसं. मग आता सुशीलाबाई पिंकीच्या सांगण्यावरनं मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायला लागतात, काय ग ए घाटवाडीच्या पोरी तुझ्यामुळे साहेब चिडले ना माझ्यावर, आणि काय मला म्हणली होतीस ना तू मदत करशील, ही अशी मदत करणार आहे का ग तू? आता चित्रा या दोघींच्याच मागावर असते. आणि आता पिंकी म्हणते सासूबाई मी करणार ना मदत, हे बघा मी काय आणलंय. आता पिंकी ती हातकडी दाखवते सुशीलाबाईंना आणि त्यांना लावून दाखवते की हे असं हे तुम्ही एक बापूसाहेबांना लावायचं आणि एक तुमच्या हाताला लावून घ्यायचं, म्हणजे बापूसाहेब तुमचे कैदी होतील. आणि मग गाणं म्हणायचं हम तुम एक कमरे में बंद हो चाबी. सुरेखा लपून लपून हे सगळं बघत असते. ती विचार करते ही लई भारी आयडिया आहे, म्हणजे मी बी सरकारांना असंच एका कमऱ्यात बंद करू शकते. पण सुशीलाबाई म्हणतात हे काय हे थिल्लरपणा, मला नाही आवडत हे, हे काढ, हे हे आपल्याला काही जमणार नाही, हे काही काढती तू. पिंकी म्हणते अहो सासूबाई तुम्ही करून तर पहा लई मजा येते. मग लगेच ही सुरेखा येते आणि म्हणते ए काय ते पिंकी दाखव बरं मला, मला आवडलं ते, बघू दे बरं मला कसं आहे ते. मग पिंकी एकीकडे तिच्या हाताला लावते आणि एकीकडे <laughs> सुरेखाच्या हाताला आणि चाबी लपून ठेवते. मग सुशीलाबाई मुद्दाम नाटक करतात, एक काय ग ए घाटवाडीच्या पोरी तू मला मदत करणार होती ना आणि तू हिची का मदत करतीये, ही असं करणार आहे का आता साहेबासोबत, ए इकडे बघ माझ्याकडे बघ. आता पिंकी म्हणते अहो सासूबाई मी तुमची बी मदत करतीये ना, आता त्यांना बघायचं तर बघू द्या ना. मग आता सुरेखा अडकून जाते त्यात आणि पिंकी म्हणते अर चाबी कुठे गेली, चाबी हरवली वाटतं. आता सुरेखा घाबरून जाते, म्हणते ए येडी का खुळी तू, चाबी कुठे टाकली ग, काय बावळट पोरगी ग तू. <laughs> पिंकीने मुद्दाम ती चाबी तिच्या कमरेलाच लपून ठेवलेली असते आणि तिने सुरेखाला मुद्दाम लॉक केलंय, कारण बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईंना वेळ मिळावा एकमेकांसोबत म्हणून ती आता सुरेखाला शौचालयाच्या उद्घाटनाला घेऊन जात असते. आता डॉल्बी हसत असतो आणि म्हणतो अरे काय केलं वहिनी तुम्ही, चाबी कुठे गेली आता. आता ती सुरेखा ओरडते चित्रावर आणि म्हणते ए चित्रे बघत काय बसली, शोध चाबी. आता पिंकी हलली की सुरेखाला त्रास होत असतो, <laughs> दोघी अडकल्यात ना एका हातामध्ये. सुरेखा ओरडते म्हणते ए पिंकी तू मार खाणार बघ माझ्या हातचा, अय चित्रे सापडली का नाही चाबी, शोध चाबी शोध. <laughs> या दोघी जणी बावळ्या झाल्यात आणि पिंकी मस्त हसतीये यांना. त्यांनी दाखवलंय छान प्रेक्षकांना आज पिंकीची आयडिया. तर आता त्या शौचालयाच्या उद्घाटनासाठी न्यायला बायका आल्या, त्या म्हणतात चला सरपंच बाई उशीर होऊ लागलाय, गाडी आली आहे.
आता डॉल्बी म्हणतो, अरे वहिनी आता कसं जाणार तुम्ही दोघी जणी? पिंकी म्हणते, आता काही पर्याय नाही, चला ह्या माझ्या धाकल्या सासूबाई आहेत, ह्या पण येणार आहे माझ्यासोबत उद्घाटनाला. पण आता सुशीलाबाई तिथेच उभं राहून ह्या मजा बघतायत. पण सुरेखाबाई म्हणताय, ए मी सांगितलं ना तुला मी नाही येणार आहे म्हणून, आणि तसं बी माझी तब्येत ठीक नाही आहे. मग ही पिंकी म्हणते, अहो मग काय झालं त्याला, मी गोळी देते की तुम्हाला रस्त्यात घेऊन. मग सुरेखा म्हणते, नाही नाही मला सारख्या चक्कर येत आहेत सारख्या तासा तासाला. पिंकी म्हणते, अहो सासूबाई मग मी आहे ना, मी तुम्हाला घेऊन जाते, गोळी देते तुम्हाला, आणि तसं बी बाहेर गेलं तर बरं वाटेल. सुशीलाबाई चिडवायला लागतात तिला, आईस्क्रीम खाल्ल्यामुळे चक्कर येत असेल तिला. आता पिंकी म्हणते, अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग सुरेखा म्हणते, मला संग्रामला सांगावं लागेल. पिंकी म्हणते, रस्त्यात सांगा की. आता त्या बाया म्हणतात, चला लवकर सरपंचबाई, उशीर होतोय, मुहूर्त टळल. मग पिंकी म्हणते, हो हो चला चला. अहो चला धाकल्या सासूबाई, आपल्याला मुहूर्त टळवायचा नाहीये, चला चला शौचालयाच्या उद्घाटनाला चला. आता सुरेखाला काही बोलता येत नाहीये, पण डॉल्बी आणि या सुशीलाबाई दोघी फार हसत असतात या सुरेखाला. आता सुरेखा म्हणते, तुला सांगितलं ना मला नाही जायचंय. पिंकी म्हणते, चला हो सासूबाई, असं काय करता तुम्ही, माझ्यासाठी एवढं नाही करणार का? आता इकडे संग्रामने त्याच्या टेक्निशियनना सांगून ठेवलेलं असतं की काम चोख झालं पाहिजे. त्याचा टेक्निशियन म्हणतो, साहेब तुम्हीच म्हणला होतात मला फोन करू नको म्हणून मी केला नाही, पण मी काम फत्ते केलंय, आता बटन दाबलं की ती बाई उडणार. मग आता संग्राम म्हणतो, पैसे तुझ्या अकाउंटला पोचतील. आता त्या टेक्निशियननी त्याचं <laughs> काम केलंय चोख, पण पिंकी आता तिथे आली आहे आणि बायका तिच्यासाठी बुके वगैरे घेऊन आल्यात आणि बघतात तर काय, ह्या बाईच्या हातात आणि पिंकीच्या हातात अशी हतकडी आहे आणि सगळ्यांनाच प्रश्न पडतो. त्या बाया म्हणतात, ग बाई या बाईला अशा बेड्या ठोकून इथं का बरं आणलंय तुम्ही सरपंच बाई, म्हणजे काय आहे हे सगळं? पिंकी म्हणते, हे बघा या माझ्या धाकल्या सासूबाई आहेत, मी यांना म्हणलं होतं की माझ्यासोबत उद्घाटनाला चला, पण या नाही म्हणत होत्या ना, पण मग शेवटी मी त्यांना अशा बेड्या ठोकल्या आणि आणलं, आणि त्या बी माझ्यावर लई प्रेम करतात बघा. आणि तुम्ही म्हणता ना सासू सुना एकमेकांवर प्रेम करत नाही, पण त्या माझ्या प्रेमाखातर इथे आल्या आहेत. आता या सुरेखाबाई उद्घाटनाला जायच्या आधी संग्रामला फोन करायचा प्रयत्न करत असतात. पिंकी त्यांच्या हातातून फोन घेते आणि म्हणते, काय हे सुरेखा मावशी, अहो लोक काय म्हणतील फोनमध्ये तुम्ही बिझी असल्या तर. पिंकी त्यांचा फोन घेऊन तिच्या पर्समध्ये ठेवून देते. सुरेखाबाईला काही पर्यायच नसतो. पिंकी एवढी घाई करत असते, चला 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 मावशी. आता <laughs> तिथे गेल्यानंतर त्या सुरेखाबाई त्या टेक्निशियनकडे बघतात आणि तो टेक्निशियन त्यांच्याकडे. त्या टेक्निशियननी बघितलंय की यांच्या दोघींच्या हातात बेड्या आहे, त्यामुळे तो गपचूप तिथून निसटलाय. आता त्या बायका तिथल्या सगळं समजावून सांगत असतात, हे आपलं शौचालय आहे आणि हे बटन दाबलं की हा पडदा आपोआप निघेल. पिंकी त्या लोकांनी केलेल्या कामाचं खूप कौतुक करत असते, किती छान तयारी केली आहे तुम्ही, सगळं काही भारी बनवलंय बघा.
आता त्या बायकांनी दाखवलंय पिंकीला की हे बटन आहे, हे तुम्ही फक्त दाबायचं आणि हा पडदा आपोआप सर्कल. पिंकीला फार आवडतं. आता त्यांनी नाव ठेवलंय त्या शौचालयाचं सुरेख शौचालय. आणि आता सुरेखा ते बघते आणि तिला खूप राग येतो. मग त्या <laughs> बायका म्हणतात सुरेख शौचालय असं आपल्या शौचालयाचं नाव आहे. पिंकी म्हणते असं का नाव ठेवलं तुम्ही? मग त्या बाया म्हणतात अहो शौचालय असलं म्हणून काय झालं, सुरेखच असलं पाहिजे ना ते. मग त्यातली दुसरी बाई म्हणते तुमच्या धाकल्या सासूबाईचं नाव पण सुरेखाच आहे ना, मग होऊन जाऊ दे त्यांच्या हाताने उद्घाटन. आता मात्र या सुरेखाला खूप राग येतो आणि तेवढ्यात तिथे त्यांनी एक कावळा दाखवलाय आणि तो कावळा त्यावरती <laughs> शीट करतो आणि म्हणजे घाण करतो त्या बोर्डवर आणि सुरेखचं होतं सुरेखा, म्हणजे तिथे एक मात्रा लागते आणि त्यामुळे सुरेखाबाईंना खूप किळस आली आहे. मग बाकीचे सगळे गावातले लोक चिडवायला लागतात, अहो बघा आता कावळ्यानं बी सुरेखा नाव करून टाकले आणि सगळे हसायला लागतात सुरेखा मावशीवर. सुरेखा मावशींना एवढा राग येत असतो, त्यांचा तिथे अपमान अपमान होत असतो. पण आता पिंकीला हे कळलंय की सुरेखा मावशीला येतोय राग, पण त्यांनी तिथेच हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता पुढे आपण बघणार आहोत ही पिंकी नारळ बिरळ फोडतीये उद्घाटनाचं, पण इकडे चित्रा फोनवर कोणाशी तरी बोलत असते आणि म्हणत असते काय तुम्ही लिटिल जाऊबाईचा बंदोबस्त केलाय. आणि हे सगळं युवराज ऐकतो आणि तो झापतो चित्राला, काय बोलल्या तुम्ही, माझ्या कारभारणीचा बंदोबस्त कोणी केलाय आणि कसा केलाय, बोलता का नाही वहिनी, सांगा पटकन काय चाललंय हे सगळं. आता चित्रा युवराजला सगळं काही सांगते आणि ती खूप घाबरते युवराजला कळलंय म्हणून. पण इकडे आता पिंकी उद्घाटनाला जात असते, त्यामुळे आता प्रेक्षकांनो नेहमीप्रमाणे या युवराजलाच पिंकीचे हे कारनामे निस्तरावे लागतील. त्यामुळे युवराज येऊन पिंकीचा जीव नक्की वाचवेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. पण सुरेखा मावशींचे धाबे दणाणले, त्यांना माहिती आहे पिंकीने जर बटन दाबलं तर त्या पण उडून जातील.
कारण
तर प्रेक्षकांनो असा गमतीदार रिव्ह्यू होता आजचा.
तर.
हा pinkichavijayaso या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.